माझी गाडी मी इथे पार्क केली आणि मी माझ्या गाडीच्या इथे हे ठेवलं, दिसतंय का स्टँड? बघूया चोरीला जाते का. तिकीटं काढलेली आहेत. हां, हे हेल्मेट दे, हे माझे. Thank you. त्या टायमाला आलेलो तेव्हा एक हेल्मेट विसरून गेलो होतो. हेल्मेट ठेवायचं गाडीत, दोन्ही हेल्मेट गाडीत ठेवायला लागतील. Give me content,
content मत कर रे, कंटेंट मत कर,
give me content.
Content देव्या देव्या.
चल आमच्यासोबत मला कंटेंट आहे तरच.
रीलसाठी मी येता येता मला विचार
रीलसाठी नाही कंटेंट आहे, ब्लॉगसाठी
वाव, कसं वाटलं तुम्हाला हा हे नाटक बघून? कसं वाटलं?
आधी तुझ्याशी
कंटेंट आहे, कंटेंट तरच आम्ही तुला माझ्यासोबत बसवेन.
भूषण दादावर बसतो
भूषण तो आमच्यासोबत बसणार,
तो आमच्यावर बसणार आहे,
मी, त्याच्या बाजूला बसेन ना,
त्याच्या बाजूला त्याची बाजू बायको असणार आहे.
त्याच्या बाजूला त्यांची पोरगी असणार आहे,
कोपऱ्यात जागा असेल ना.
त्याच्या बाजूला काहीच नाही.
त्याच्या एका बाजूला बायको असणार, एका बाजूला आमच्या दोघांना.
येस नाव
बरं ठीक आहे, मी एकदम पाठी बसतो. Chill, don't worry about it.
चालेल चालेल चालेल.
पाडलंस
येस
नमस्कार, कसे आहात सगळे?
कॅमेरा बघून बरं लगेच आली, कॅमेरा बघून आली लगेच.
मजेत ना? हो, मग बोलले मी तिकडे ऋषीच्या व्लॉग मध्ये बाईट देऊन येते.
टाटा लगेच, टाटा पहिलं टाटा.
सर, सर वीस रुपये सर, पार्किंग वीस रुपये सर.
आपण कुठेतरी कुठे स्टार होता, सगळे स्टार भेटायला लागले.
आयफा अवॉर्ड्स मी हे इकडेच ठेवणार आहे. जर चोरीला गेलं तर तुझ्यावर,
तो का दादा आला, दादा का आलाय?
Yes, of course, I take the responsibility bye,
जर ते चोरीला गे जर चोरीला तुझ्या.
हे आम्ही हे आम्ही याच्यातले कोणते
I take the responsibility.
पार्किंग वीस रुपये, पार्किंग वीस रुपये.
लिख लेना भाई, लिख के तीस रुपये होगा, लिख के तीस. ठीक है भाई, अगले आठ दिन का भी लिख ले.
वो हमारे कलेक्टर आहे. काय बघायला जातो आपण?
ब्लॉक करतोय, ब्लॉक करतोय.
नाटक
काय मॉर्फोसिस म्हणजे काय?
मार्ब
म्हणजे काय?
पोगो चॅनलवर लागतं.
तुझा विचार करूनच आज एक सल्ला देतोय.
नाटकाचं नाव काय? पाप लागेल तुला.
तिथे जर ते सरकले असते ना, चौघच असले असतो आपण.
हम्म. नाटकाचं नाव काय?
मॉर्फोसिस काय माहिती बघूया.
म्हणजे
When love comes in, oh la la la. Love comes in,
Ticket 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 ticket. मग कसं वाटलं तुला नाटक? मधून बघायला सुरुवात केलीस?
मधून म्हणजे किती किती मिनिटं उशीर आलो मी तरी पण कधी आलो मी, तो याची एंट्री झाली ना तेव्हा आलो मी.
कोणाची?
काय तो मेन कॅरेक्टर आहे ना.
हम्म, अमन.
अमन नाही रे, अमन नाही आहे.
अच्छा. हा, मग त्याचं नाव काय होतं? मोर्फोसिस.
मोर्फोसिस नाही, तो काय मेन लीड करणार आहे तो.
ना.
काय विसरलो.
हम्म, त्याला त्याचा कॅरेक्टर, त्याला कुठला कॅरेक्टर देतो करतो?
अ, काय रे नाव? अरे हे ना,
काय?
मानस.
मान मानस.
मानस करणार आहे तो. पण अं, त्याचे डबल रोल आहेत, म्हणजे एक मानस करणार आहे आणि एक ओरिजिनल तो स्वतः आहे.
तो जो डिरेक्टर आहे तो.
हा, डिरेक्टर नाही तो, आता पोरगा आलाय ना तो नवीन.
कुठला? हा, तो बारका दाखवलाय तो. तो त्याला झोपवून आला तो.
नाही, तो आला ना पळत, रडत गेला शेवटी.
मग? हा. हा.
तोच मान तो मानस करणार आहे.
मग तू हा करतोय तो कोण? मग तो डिरेक्टर ज्याला शिकवतोय मग तो मा- मानस तो कोण?
डिरेक्टर डिरेक्टर आहे ना. हा, तो दादा काका आहे ना.
हा, तो दादा काका. मग दादा काका कोणाला मानस बनवतो?
तो हा, त्याचं नाव विसरलो.
तोच मानस पुढे रोल करणार आहे ना?
हा, तो मानस रोल करणार आणि त्याचं नाव काय आहे?
हा. मग हे नाटक ओरिजिनल आहे की कुठून घेतलंय?
मला यायला एवढा माहित नाही रे. त्यांनी मोर्फोसिस सांगितलं ना, सर्च करू आपण.
केलं मी मोर्फोसिस सर्च.
भेटला नाही तुला?
मला एक डिरेक्टर भेटला मोर्फोसिस नाटकाचा, तो हा आहे, बंगाली आहे.
मंडळी युट्यूब युट्यूब करूया.
बेंगॉल. मोर्फोसिस. मॉर्फोसिसचा अर्थ कळाला का?
Yes yes.
मॉर्फोसिसचा अर्थ काय? हा, Revolution नाही.
Revolution.
मॉर्फोसिस म्हणजे आपल्या बॉडीमध्ये एखादी बदल होते, त्या क्रियेला मॉर्फोसिस म्हणतात.
हो. तुला हे इंग्लिश नाटक बघायचे, ड्रामा बघायचे असले ना,
मला एक इंग्लिश नाटक बघायचं आहे.
क्रिचर बघ. क्रिचर कोणाचं आहे? बेनेडिक्ट कंबरबॅचचं आहे.
नाटक आहे, पिक्चर आहे?
अं, नाही, बेनेडिक्ट कंबरबॅचचं क्रिचर म्हणून पिक्चर नाटक आहे ते. दोन तासाचं काहीतरी आहे. चांगलं आहे, कळेल तुला.
ह्या ह्याच्यावर युट्यूबवर.
युट्यूबवर आधी फ्रीमध्ये होता रे.
ऋषिकेश वैद्य.
Thank you, thank you.
Marathi अनुवाद. नेपथ्य प्रशांत साखळकर.
सारा काय
रंगभूषा सत्यजित गुरव. नेपथ्य सहाय्यक उमेश गुरव.
मी आपण दिसणार नाही.
दिसतो.
बाबा वाडेकर, सार्थ दळी. रंगमंच व्यवस्था प्रतीक गोडसे.
तीस खान मधला माहिती.
विशेष सहाय्यक गजानन.
फायनली नाटक संपलेलं आहे आणि सगळे कलाकार आहेत जे एकमेकांना भेटत आहे.
सर, कसं वाटलं नाटक? ठीक आहे, घरी भेटूया.
अं, माझं असं
ए माऊ, तुला नाटक कसं वाटलं?
संतोष ना, संतोष दारुकर
नाटक कसं वाटलं मग?
मस्त होतं ना?
केलं केलं तरी.
तुला कोण आवडलं?
गाढवाचं लग्न करा.
बरोबर, सगळं बाजूला, माझ्या पप्पाचं नाटक पहिला. पण खरं सांगू, खूप डार्क होता नाटक, अति डार्क झालं नंतर
हा,
ए बघितला.
लिटरली.
तुला काय म्हणणार, रोलची प्रिपरेशन असं करावं?
नाही नाही, आई शपथ. म्हणजे हे बघ, एक वेळ एक वेळ मी बोलतो सिरियस रोल करावं, एक वेळ मी म्हणतो सिरियस रोल करावं, त्या कॅरेक्टरमध्ये घुसावं, पण एवढं
अस्तित्व संपतं रे आपलं, अस्तित्व संपतं अशात. हा हा, याला हे जर आधी झालं असं अस्तित्वासाठी कन्सेप्ट होती यार.
हा चले.
हे अस्तित्व आहे का?
ए
अमन, उद्या मॉर्फोसिसच्या रिहर्सलला ये. चला तर कसं वाटलं मोर्फोसिस? हा, काय समजलं तुला ह्यात?
मी पण तोच विचार करतोय.
मला माहिती आहे काय समजलं.
काय?
घरी जाऊया. काहीच चोरीला नाही गेलं, काहीच काहीच चोरीला नाही गेलं. हेच तर पाहिजे. ते तेरे को आज फेमस करता हूँ. खंडाले का मशहूर कुक, नाम क्या तेरा? सूरज. सूरज जी का आज बना रहे नूडल्स. तर हा नूडल्स बनवतोय, बघूया कसा बनवतो. मी तर पहिल्यांदा खातोय जास्त. ट्राय. इन्व्हेशन काय माहीत नाही, पण मी बऱ्यापैकी नूडल्सवरती हाफरा टाकून खातो. वेगळी किक लागते खाताना. ज्यांना अंड आवडतं ॲक्च्युली, जे बोलतात ना प्रॉपर अंड खाणारे असतात, त्यांना मे बी समजेल किंवा जाणवेल की नूडल्सवरती हाफरा टाकून बाप. So my dish is ready. म्हणजे माझं डिश तयार आहे. हा खाताना असं खायचं की जरासं इकडनं असा पीस घ्यायचा, थोडासा थोडासा ह्याचा पीस घ्यायचा आणि खायचा. तर आता मला खाऊ द्या. मी खाताना ब्लॉग नाही करत, माझ्या पोटात दुखतं अशी आई म्हणते, त्यामुळे भेटूया नंतर, बाय. वो तर हा होता व्लॉग, एडिटच करत होतो. तर हा जो व्लॉग होता तो होता त्रेसष्टवी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस. असं बोलता येत नाही ना, म्हणजे असे कठीण असे मराठी शब्द असे पटकन तोंडावर येतात म्हणून असं लिहून, सॉरी असं लिहून ठेवलं होतं. पण येस, नाटकाचं नाव होतं मॉर्बोसिस, मोर्फोसिस. नाटक तसं म्हटलात ना तर भारी होतं. भारी म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला, म्हणजे ज्याचं जे रायटिंग होतं ते मी तर म्हणून इंटरनॅशनल लेवलचं होतं, बाप होतं, भारी नाटक बसवलेलं पण छान होतं, दिग्दर्शकाने खूप भारी अप्रतिम काम केलं होतं. मी कोण आहे असं दिग्दर्शकांना असं काय म्हणतात ते, त्यांच्याबद्दल काय सांगणार आहे, मी पण नवीनच आहे. पण भारी होतं, बघून भारी वाटलं की भाई काहीतरी बाप करतायत. पण ना असं मला पर्सनली जाणवलं, कोणी म मोर्फोसिस नाटकातले दिग्दर्शक, रायटर वगैरे कोण ॲक्टर वगैरे असेल जे बघत असतील हा ब्लॉग, त्यांनी असं मनावर घेऊ नका. पण मला असं पर्सनली वाटतं की थोडासा डार्क साईडला गेला हा विषय, की ते आता मी तुम्हाला स्टोरी सांगत नाही, तुम्ही जर बघाल मोर्फोसिस नाटक तर समजेल मे बी. पण हां, थोडासा मला पण नाटक is best आहे, म्हणजे बाप लाईटिंग मला स्पेशली नाटकातले नाटकातला सेट आणि लाईटिंग तर बापच. त्यात दादा आबा I think so काय नाना नाना दादा ते जे डाय डिरेक्टर होते नाटकामध्ये, जे ॲक्टिंग जो कॅरेक्टर होता डिरेक्टरचा, मला त्यांची ॲक्टिंग खूप भारी वाटली. हां, तर असं होतं हा व्लॉग. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे असे व्लॉग्स आवडतात का. जर आवडत असतील तर सपोर्ट करा. सपोर्टसाठी तुम्हाला काही नाही करायचं, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेअर केलात ना की कसं मला व्ह्यूज मिळतील, मला व्ह्यूज मिळत नाही, मला व्ह्यूज लागतात यार. आणि मग तुम्ही म्हणता यूट्यूबवरती काय टाकत नाही, काय टाकू, व्ह्यूजच नाही मिळत. तर हा, तर हे असं वगैरे करा तुम्ही, व्ह्यूज वगैरे असं मिळू द्या, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते असे एम करतात ना, ते एम, चला मी एम करतो, ह्या व्हिडिओवरती जर शंभर लाईक्स आले लगेच न्यू व्लॉग रेडी, टकाटक काढतो पटकन. तोपर्यंत तुम्ही हां <coughs> हां आणि तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर इंस्टाग्रामवरती कॉमेडी रील्स तुम्हाला बघायचे असतील तर Rishi Sonawane, ऋषी हां Rishi Sonawane underscore action ह्या इंस्टाग्राम I डीवर जा, त्याला फॉलो करा. मी इकडे टाकतो Rishi Sonawane underscore action insta I D, जाऊन सर्च करा, फॉलो करा, तुम्हाला कॉमेडी रील्स भेटतील. तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Like, share, subscribe. यायला बंद.